श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, रोजच्याप्रमाणे, मैत्रिणींनो, रोजच्याप्रमाणे आजचा विषय खूप महत्त्वाचा आणि खास आहे. आजचा विषय असा आहे की नवरात्रीत नऊ दिवस अखंड दिवा कोणत्या दिशेने लावावा, मंत्र कोणता म्हणावा, अखंड दिवा विझणार नाही, नऊ दिवस त जशाच तसा राहील, यामुळे दिव्यात कोणती अशी वस्तू टाकायची आहे त्यामुळे दिवा विझणार नाही, दिव्याला काजळी चढणार नाही. शिवाय अखंड दिवा लावताना कोणत्या अशा चुका आपल्याला अजिबात करायच्या नाहीत याबद्दल मी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, अखंड दिवा म्हणजे न विझवता तेवत ठेवलेला दिवा. नवरात्रीमध्ये अखंड ज्योत लावणे शुभ मानले गेले आहे. यामुळे घरात सुख समृद्धी नांदते आणि देवीचा आशीर्वाद मिळतो. अखंड ज्योत म्हणजे अग्निदेवतेला नामस्मरण करून कोणतीही पूजा करताना मैत्रिणींनो पहा की आपण कोणतीही पूजा करताना प्रथम आपण दिवा प्रज्वलित करतो. अग्निदेवतेचे नामस्मरण करून मगच आपण पुढच्या पूजेला पूजेला सुरुवात करतो, कारण आपले पूजेचे फळ हे अग्निदेवता ही देवांमार्फत पोहोचत अस पोहोचवत असते. त्यामुळे अग्निदेवतेलाचे नामस्मरण करून हे आपण हा जो अखंड दिवा आपण लावतो, लाव नवरात्रीत लावतो. हा दिवा शुभ कार्याची सुरुवात म्हणून मानला जातो. अंधकाराला दूर करून घरामध्ये प्रकाश व ज्ञान प्राप्त करतो. अखंड ज्योतीमुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते व नकारात्मकता दूर होते. मैत्रिणींनो, कोणत्याही शुभ कार्यात पूजेमध्ये मंगल कार्य प्रथम सगळ्यात महत्त्व असते तो दिव्याला. दिव्यामुळे पूजा संपूर्ण मांडली जाते. हिंदू धर्मात दिवा हा आपल्या पूजेचा साक्षी असतो. प्रत्येक पूजेत दिवा प्रथम प्रज्वलित केला जातो. वर मित्रांनो, मैत्रिणींनो, नवरात्रीत अखंड दिवा का लावावा या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. कमेंट्समध्ये जी तुमची कुलदेवी असेल त्या कुलदेवीचे नाव लिहायला विसरू नका. आई भगवतीचे नाव लिहायला विसरू नका. सगळी माहिती मी या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की नवरात्रीत अखंड दिवा कसा लावायचा आहे. नवरात्रीत आपल्याला आई भगवतीची खूप खूप सेवा करायची आहे. अखंड म्हणजे जिथे खंड न पडणारा. मित्रांनो, आपण अखंड दिवा नवरात्रीत, गणेश चतुर्थी अशा बऱ्याच कार्यात लावतो. यामुळे लक्ष्मी आपल्या घरात वास करते. तर मैत्रिणींनो, ज्यांच्या घरात घट बसत नाही तेही अखंड दिवा लावू शकतात. ज्यांच्या घरात घट बसतात तेच अखंड दिवा लावू शकतात असं काही नाही, कारण काही जणांचे गावी घट बस बसवले जातात आणि शहराच्या ठिकाणी आपण ज गावी आपल्या सासू सासरे जर घट बसवत असतील तर आपण घट बसवत नाही, पण आपण अखंड दिवा लावू शकतो. देवीचे नामस्मरण करून देवीच्या नावचे नाव घेऊन आपण अखंड दिवा घरात आपण प्रज्वलित करू शकतो नऊ दिवस. यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. घरातील वातावरण पवित्र राहते, आनंदी राहते. शिवाय आपल्या कुलस्वामिनीची आपल्याकडून अखंड सेवा होते आणि कृपाही राहते.
मैत्रिणींनो, अखंड ज्योत जेव्हा आपण लावतो ना तेव्हा आपल्याला बऱ्याच छोट्या छोट्या नियमांचे पालन करावे लागते. तर काही छोटे छोटे नियम आहेत. अखंड दिवा कसा लावायचा आहे तेही मी तुम्हाला सांगते की प्रथम आपल्याला चौरंग घ्यायचा आहे, त्यावर कापड घ्यायचं आहे. लाल कापड घ्या, हिरवे कापड घ्या, काही हरकत नाही. दिवा कधीही तसाच ठेवू नये. दिव्याच्या खाली आसन घ्यायचं आहे, मग त्यावर कापड आपल्याला अंतरायचं आहे चौरंगावर आणि त्यावर तांदळाचे स्वस्तिक काढायचं आहे किंवा अष्टदिशा काढायच्या आहेत. मी अष्टदिशा काढते, अष्टकमल काढते. म्हणजे ज्यांना अष्टकमल जमत नाही काही हरकत नाही, तांदळाचे स्वस्तिक आपण काढायचं आहे, त्यावर आपल्याला मग दिवा आपल्याला ठेवायचा आहे. तुम्ही दिवा मातीचा, पितळेचा, स्टीलचा कोणताही ठेवू शकता, पण तो दिवा मोठा पाहिजे, कारण आपल्याला नऊ दिवस तो दिवा तेवत ठेवायचा आहे. त्यामुळे दिव्यात तेल पण भरपूर बसले पाहिजे. असा दिवा बऱ्यापैकी मोठा पाहिजे, कारण लहान दिवा आपण घेतला ना तर सतत आपण ते तेल ओतत राहायचं, मग लक्ष राहा आपण लक्ष ठेवूनच आपल्याला ते राहावं लागतं. त्यामुळे थोडासा मीडियम किंवा मोठा दिवा असला तर काही हरकत नाही. पण मातीचा दिवा ही सगळ्यात महत्त्वाचा आहे. मैत्रिणींनो, मातीच्या दिव्याने लक्ष्मी आकर्षित होते, पण मातीचा दिवा जर तुम्ही नवीन आणला तर तो आदल्या दिवशी पाण्यात भिजवून ठेवा, मग दिवा लावा. दिवा लावल्यानंतर तेल जास्त ते शोषून घेत नाही. नाहीतर काही जण बरेच जण काय करतात, मातीचा दिवा डायरेक्ट नवीन आणतात, थोडासा धुतात आणि मग दिवा लावतात. त्यामुळे दिवा कसं तेल जास्त आकर्षून घेते. त्यामुळे दिवा धुवून आदल्या दिव दोन दिवस आधी आणायचा, दिवा धुवायचा, थोडासा वाळवायचा आणि मगच आपण तो अखंड दिवा म्हणून वापरायचा. नाहीतर तुम्हाला जास्त लक्ष द्यावे लागेल जर, कारण तेल शोषून घेते माती. कारण पूर्वी कसं पूर्वी असे पितळेचे वगैरे दिवे आपल्याकडे नसायचे. महिला मातीचे दिवे मातीच्या दिव्याला अखंड ज्योत लावायच्या. पण आता सगळ्या प्रकारचे दिवे आलेले आहेत. ज्यांना जे दिवे आवडतात तेही लावू शकतात. मी पितळेचा स्वतः लावते, मातीचा मला भेटला तर ठीक, नाही तर मी पितळेचा लावते. त्यामुळे तुम्हाला जो दिवा आवडतो तो तुम्ही अखंड ज्यो ज्योतीला वापरू शकता. पूजेसाठी अक्षता तांदूळ घ्यायचा आहे. पूजेसाठी जेव्हा तुम्ही अक्षता घेता ना त्या अर्धे तुटके नसावेत. आता तुकडा तांदूळ वगैरे असे असतात ना ते ते वापरायचे नाहीत. आपण साधे मोठे तांदूळ जे असतात म्हणजे किंवा इंद्रायणी तांदूळ असो किंवा जे मोठे असतात ना ते अर्धे तुटके तांदूळ नसावेत, एवढीच काळजी घ्या. तर तसे तांदूळ आपल्याला वापरायचे आहेत. देवासाठी तुकडा तांदूळ वापरू नये, अख्खे तांदूळच वापरा. ही सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही साधे तांदूळ वापरू शकता. तुम्ही दिव्यामध्ये कापसाची वात ही पंचरंगी दोरा, कच्च्या सुताची वात वापरू शकता, कारण ही वात हळूहळू जळते. शिवाय कापसाची वात आपल्या सव्वा हात या मापाने घ्यायची आहे. सव्वा हात म्हणजे आपला जो कोपऱ्यापासूनचा बोटापर्यंतचा जो हात असतो तेवढा, आणि त्याच्या थोडासा आपला एक पाच बोटे आपली धरायची, तेवढा सव्वा हात, ते सव्वा हात आपल्याला वात घ्यायचे आहे. म्हणजे आपल्याला नऊ दिवस आपल्याला दिवा तेवत ठेवायचा आहे, त्यामुळे सव्वा हात आपल्याला ती वात लागणारच आहे. त्यानंतर तेल ओतायचं आहे. तुम्हाला जर तुपाचा दिवा लावायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचे देवीच्या उजव्या बाजूला लावायचा आहे व तेलाचा दिवा लावायचा असेल तर देवीच्या डाव्या बाजूला लावायचा आहे. जर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा असेल सुरुवातीला अखंड दिवा, तर तुम्हाला नऊ दिवस तुपाचाच दिवा लावावा लागेल आणि जर तुम्हाला तेलाचा दिवा लावायचा असेल तर नऊ दिवस तेलाचा दिवा लावावा लागेल. पण देवीचा दिवा ठेवताना, स्थापन करताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. डायरेक्ट आपण दीप प्रज्वलित करायचा, नमस्कार करायचा आणि झाले पूजा पूजा करायची झाला असं नाही. आपण अखंड ज्योत देवीसाठी लावणार आहोत, आपल्या घरातील सुख शांतीसाठी लावणार आहोत. त्यामुळे दिव्याचा मंत्र आपल्याला आपण शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्कार, हा जो शुभं करोती शुभं करोती आपण जे संध्याकाळचे श्लोक म्हणतो ना, हे शुभं करोती आपण दिवा लावल्यानंतर त्यावर हळदी त्याच्यावर हळदी कुंकूचे पाच बोटे लावून उदबत्ती, अगरबत्ती, धूप, फूल फुले वाहून आपल्याला जेवढे आवड आहे तेवढे तुम्ही फुले वाहू शकता. एक फूल अगदी वाहिलं तरी काही हरकत नाही. थोडीशी अक्षता वाहायची आहे आणि त्यानंतर शुभं करोती कल्याणम हा मंत्र म्हणायचा आहे आणि म त्यानंतरच नमस्कार करायचा आहे. दिव्याची पूजा करायची आहे आणि त्यानंतर बघा शुभं करोती सगळ्या महिलांना येते हे मी खात्रीने सांगू शकते. आणि त्याच्यानंतर ज्यांना शुभं करोती बरोबर आणखीन एक मी मंत्र तुम्हाला सांगणार आहे की भो दीप ब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषं प्रभुरव्ययः आरोग्यम देही पुत्राश्च सर्वार्थाश्च प्रयच्छम. हा मंत्र थोडासा अवघड आहे, तरी तुम्ही मी डबल एकदा म्हणून दाखवते, जर तुम्हाला म्हणता आला तर काही हरकत नाही. दिव्याची पूजा करताना भो दीप ब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषं प्रभुरव्ययः आरोग्यम देही पुत्राश्च सर्वात्राश्च प्रेश्च, तर हाही मंत्र म्हणू शकता आपण. सगळ्यात महत्त्वाचे शुभं करोती म्हणले तर काही हरकत नाही, सगळ्यात छान. दिव्याला गंध, अक्षता, फूल, हळदी कुंकू व्हायचं आहे व नमस्कार करायचा आहे. दीपदैवताये नमः संकल्प सकल पूजार्थे गंधाक्षत पुष्पे हरिद्र कुंकुमच समर्पयामी असे म्हणून यानंतर आपला संकल्प करायचा आहे. तर संकल्प तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, जरी असे न म्हणता जर तुम्ही मनातल्या मनात दिव्याला नमस्कार करून तुमची इच्छा बोलून नमस्कार केला तरी काही हरकत नाही. एक चमचा, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे दिव्याची ज्योत ही पूर्व किंवा पश्चिम दिशेला पाहिजे. दिव्याची ज्योत दक्षिण दिशेला नसावी, ही सगळ्यात ल म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, अखंड दिवा लावणार आहे हे कार्य आपले आणि सगळ्यात महत्त्वाचे आपण नऊ दिवस अखंड दिवा लावणार आहोत. आणि ज्योत शांत तेवत राहो या दिव्याप्रमाणे माझ्या आयुष्यात आनंदाचा सुखाचा प्रकाश पडो हीच तुझ्या चरणी प्रार्थना करते. कारण अखंड दिवा हा इच्छापूर्तीसाठी खूप महत्त्वाचा आहे, सगळ्यात महत्त्वाचा आहे. तुमचा जर दिवा विझत असेल तर घाबरू नका, आपल्याला दुसऱ्या दिव्याला ज्योत लावून घ्यायचे आहे. हे सगळ्यात महत्त्वाचे की जर दिवा विझत असेल, आपल्याला काजळी काढायची आहे तर काजळी काढताना अचानक दिवा विझू शकतो, तर आपण काय करायचं, त्या दिव्याची थोड ज्योत आपण दुसऱ्या दिव्याला लावायची, मग आपण काजळी काढायची. मग दिवा काजळी काढताना गेला तरी काही हरकत नाही, आपली ज्योत तरी आहे तेवत. आणि काजळी काढल्यानंतर व्यवस्थित वात अशी पिळून घ्यायची, मग त्या दिव्याची वात आपण आपल्या अखंड दिव्याला लावायची. असं केलं तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर दिवा विझला तर काही हरकत नाही, सॉरी ज्योत जर मधूनच विझली, अचानक हवा येते, हवेला आपण थांबू शकत नाही, दारे खिडक्या तर बंद करू शकत नाही, अचानक जर हवा आली, बऱ्याच लोकांच्या मनात शंका येते, बऱ्याच लोकांच्या मनात शंका येते, आता अपशकून झाला, काहीतरी वाईट घडणार, अशा बऱ्याच गोष्टी आपल्या मनात येतात. पण घाबरू नका, चुकून दिवा विझू शकतो म्हणून असं काहीतरी होईल हे मनातून अगदी काढून टाका. देव भक्तीचा भुकेलेला असो मैत्रिणींनो, फक्त भावना श्रद्धा महत्त्वाची. अखंड दिव्यात कोणत्या दोन वस्तू आपल्याला घातल्या तर आपल्या घरातून त्या दिव्याला काजळी येणार नाही. तर सर्वात महत्त्वाची की प्रथम पहिली गोष्ट म्हणजे कापूर. कापराने दिव्याला काजळी येत नाही, हे सगळ्यात महत्त्वाचे. भीमसेनी कापूर असेल तर काही हरकत नाही, साधा कापूर असला तरी काही काही हरकत नाही. अगदी एक छोटासा कापूर घ्यायचा आणि तो असा बारीक चुरून दिव्यात टाकायचा, म्हणजे दिव्याला काजळी येणार नाही, वातावरणही पवित्र राहते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लवंग. लवंग ही लक्ष्मीला खूप प्रिय आहे. आपण घरातील वातावरण शुद्ध व पवित्र राहण्यासाठी कापूर आणि लवंग जातो, तसेच या दोन वस्तू आपल्याला अखंड दिव्यामध्ये ठेवायच्या आहेत. यामुळे आपले घर पवित्र राहते व लक्ष्मी आकर्षित राहते. त्यामुळे लक्ष्मी आपल्या घरातून कधीही जात नाही, कारण लवंग ही लक्ष्मीप्रिय आहे. त्यामुळे प जेव्हा आपण प्रथम अखंड दिवा ज्या पहिल्या दिवशी लावतो त्या दिवशीच आपल्याला एक लवंग दिव्यामध्ये टाकायचा आहे आणि दिवा लावल्यानंतर मग आपल्याला एक कापराची वडी बारीक करून आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि त्याशिवाय दिव्याला काजळी येणार नाही. अखंड ज्योत लावताना आपल्या मनात कोणत्याही विचार नसावा. जे काही आहे देवावर सोपून शुद्ध अंतःकरणाने देवीचा मंत्र म्हणत लक्ष्मी मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र किंवा नवार्णव मंत्राचा जप चालू ठेवावा किंवा जय लक्ष्मी माता म्हटले तरी काही हरकत नाही. आपले मन हे सतत आनंदी ठेवलं पाहिजे, घरातील वातावरण शांत ठेवले पाहिजे, कारण नवरात्रीत नऊ दिवस देवी युद्ध करून थकलेले असे आणि देवी झोपलेले असे आणि आपण जर एखाद्या झोपलेल्या माणसाला जर अचानक जागे केले एखाद्या आवाजाने तर किती राग येतो पहा. तसेच देवी शांत झोपलेले असते आणि तिच्यासाठी आपल्याला आपल्या घरातील वातावरण शांत, पवित्र व आनंदी ठेवता ठेवले पाहिजे आणि तिची सेवा आपल्याला नऊ दिवस भरभरून करायची आहे. जेवढी आपण सेवा करू देवीची, आई भगवतीची, तेवढा आपल्याला घरात सुख, शांती, समृद्धी नाते देवी आईचा आशीर्वाद लाभतो आणि तुमची जी काही इच्छा असेल त्या नऊ दिवसात तुमची पूर्ण होते हे मी खात्रीने सांगते. फक्त मनोभावे देवीची सेवा करा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मैत्रिणी मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहता येतील. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि तुमची तुमच्या कुलदेवीचे नाव कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका आणि आणखीन काही प्रश्न असेल तरीही तुम्ही कमेंट्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ. जय लक्ष्मी माता.